नमस्कार मित्रांनो, जसं वैभवदादांनी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, दादा सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
तुमच्यासोबत वसंत भाऊ आहेत, त्याच्यानंतर सुट्टी मेकर नियोजनाचा बादशाह गण्यादा पण आहेत. आज तुमचा कितवा गुलाल झाला आणि किती कुठच्या स्तरावरती झाला आहे?
आज जिल्ह्यात पाचवा झाला आहे.
बरं
आज थोडीशी बैलांनी परत बगळ दिली होती, पण त्यामुळे जोडी चांगली पळाली. ठीक आहे, आपण याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करत राहू, चांगलं यश मिळेल.
बरं. दादा मला म्हणायचं तुम्ही जे नियोजन करताय, जे सराव करताय किंवा तुम्ही थोडंसं म्हटला होतात मागे की नियोजनात आपण थोडंसं बदल केला आहे आणि 17 तारखेला एक मोठा धमाका बघायला भेटेल, राज्यात खेळणार होतात, पण राज्यात आपली जोडी बसली नाही तर काय नाराज वगैरे किंवा असं काय आहे का?
नाही नाही, नाराज अजिबात नाही, नाराज अजिबात. आपला गुलाल मिळाली भरपूर मोठी गोष्ट आहे आणि आपण नक्की त्याच्या पुढे प्रयत्न करून उद्या सुद्धा मैदान आहे, त्यामुळे
बरं बरं. दादा आम्हाला अशी चर्चा ऐकण्यात आहे की तुम्ही नवीन खरेदीच्या ह्याच्यात आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
सध्या अजून तरी तसा काही विचार नाही आहे. आपण अजून त्यांचं थोडंसं सराव करून बघूया आपण पुढे काय काय होतं, तसं ठरवू आपण काय करायचं.
नवीन खरेदी घेतलात का तुम्ही?
एक खरेदी आहे आपल्याकडे, अजून पण त्याला उतरवला नाही
बरं, नवीन त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काय घरचा साज दुसरा पाळणार का?
सध्या तरी, अजून तसं काही नियोजन नाही आहे.
बरं वसंत भाऊ तुम्ही सांगा, आज बरेच दिवसाच्या अपेक्षेनंतर आज गुलाल झाला आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हो हो,
आनंद झाला हो,
बरं, म्हणजे अपेक्षेनंतर म्हणजे बऱ्याचशा 2-3 मैदानानंतर आज गुलाल झाला आहे.
गुलाल झाला हो.
बरं, नियोजनाचं बादशाह म्हणून ज्यांना आपण संबोधतो गण्यादा, तर गण्यादा मला सांग आजचं नियोजन काय थोडं म्हणजे मनासारखं झालं नाही का, त्यामुळं बैलं आली नाहीत का?
मला काय बोलता येणार नाही, मला नाही बोलणार. थोडं झालं, थोडं जरा पोरांच्या शॉर्टिंगमुळे जरा मागे पुढे झालं, पण बाकी सुट्टी बिट्टी व्यवस्थित झाली.
बरोबर, त्यामुळं थोडीशी बैलं
हां, थोडंसं जरा आम्हाला थोडा पोरांकडून जरा हे झालं, कमी झालं, बाकी व्यवस्थित झालं.
कडून कमी प्रतिसाद मिळाला. बरं, नियोजनाबद्दल काय सांगाल, आजचं नियोजन कसं होतं वैभव दादा?
हां, नियोजन व्यवस्थित. वैभव बोल.
आता नियोजन खूप सुंदर होतं, पण पाहिजे तसं यश आलं नाही.
मला बोलता येत नाही, मी त्याला विचारलं, मला बोलायचं.
तर आपण काय प्रयत्न करायचे सोडणार नाही आणि आपण थोडीशी हार आली किंवा काय आली म्हणून मागे हटणाऱ्यातले नाहीत. आपण प्रयत्न तर करत राहणार होतो, त्याच्यामुळे यश हे नक्की मिळेल, त्याच्यामध्ये काय शंका नाही.
नक्की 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 मित्रांनो, आज आपल्या वशा वशाला गुलाल झालेला आहे मित्रांनो. तुमचे आशीर्वाद सर्वांचे असेच राहू देत. तुमच्या आशीर्वादाने प्रत्येक मैदानात आपण उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आजचे व्हिडिओ कसे वाटले तेही सांगा. धन्यवाद.